मित्रांनो नमस्कार. नऊ जुलै आणि संध्याकाळचे सहा वाजत आहेत. आता लगेच रात्री आणि मध्यरात्री दरम्यानचा राज्यातील हवामानाचा थोडक्यात अंदाज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. बऱ्याचशा जिल्ह्यांमध्ये आता लगेच रात्री आणि मध्यरात्रीच्या दरम्यान पावसाचा जोर वाढण्याची दाट शक्यता आपल्याला बघायला मिळेल. म्हणजेच पावसाचा आपल्याला पावसाचा येलो अलर्ट किंवा ऑरेंज अलर्ट बऱ्याचशा जिल्ह्यांमध्ये बघायला मिळू शकतो. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा, जेणेकरून तुम्हाला कळेल की तुमच्या जिल्ह्यांमध्ये किंवा तुमच्या आसपासच्या परिसरामध्ये आता लगेच रात्री आणि मध्यरात्रीच्या दरम्यान पावसाचा अंदाज काय असणार आहे. तत्पूर्वी तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे, अशाच प्रकारचे दररोज हवामान अंदाज जाणून घेण्यासाठी लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्कीच दाबा आणि व्हिडिओमधली माहिती आवडल्यास लाईक नक्कीच करा. मित्रांनो, तुम्ही स्क्रीनवरती बघू शकत असाल, आता लगेच रात्री आणि मध्यरात्रीच्या दरम्यान या ठिकाणी पश्चिम महाराष्ट्र सोबतच कोकण किनारपट्टी आणि मराठवाड्याचा काहीसा परिसर, या परिसरामध्ये आपल्याला मध्यम ते जोरदार पावसाचे वातावरण रात्री आणि मध्यरात्रीच्या दरम्यान बघायला मिळत आहे. ठिकठिकाणी हा पावसाचा अंदाज राहील. तर सविस्तररित्या बघूया कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. तर यामध्ये सर्वात आधी पश्चिम महाराष्ट्राचा जो उत्तरेकडचा परिसर असणार आहे म्हणजेच नंदुरबार आहे, त्यानंतर साक्री आहे, शिरपूर आहे, धडगाव आहे, नवापूर, त्यानंतर वायरा आणि अव्हा या परिसरामध्ये विखुरलेल्या स्वरूपात हलक्या ते मध्यम पावसाच्या सरी रात्री आणि मध्यरात्रीच्या दरम्यान आपल्याला बघायला मिळतील. तर दक्षिणेकडे म्हणजेच धुळे आहे, त्यानंतर पाचोरा आहे, जळगाव आहे, सोबतच कन्नड, सिल्लोड, मालेगाव, मनमाड या परिसरामध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाचा अंदाज रात्री आणि मध्यरात्रीच्या दरम्यान असेल. म्हणजेच विखुरलेल्या स्वरूपात हा पावसाचा अंदाज राहील. मालेगाव, पाचोरा, धुळे, मनमाड, कन्नड या परिसरामध्ये पावसाचा जोर वाढलेला बघायला मिळू शकतो. तर जळगाव, सिल्लोड या दरम्यानच्या परिसरामध्ये मध्यम पावसाच्या सरी आपल्याला बघायला मिळू शकतात. त्यानंतर मित्रांनो छत्रपती संभाजीनगर आहे, जालना आहे, सोबतच पैठण आहे, श्रीरामपूर, वैजापूर, कन्नड या परिसरामध्ये सुद्धा मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज रात्री आणि मध्यरात्रीच्या दरम्यान आपल्याला बघायला मिळेल. खास करून दक्षिणेकडचा जो परिसर आहे म्हणजे छत्रपती संभाजीनगरपासून दक्षिणेकडे श्रीरामपूर, पैठण, अहमदनगर, जामखेड, बीड, माजलगाव या परिसरामध्ये जोरदार ते मुसळधार पावसाचा अंदाज रात्री आणि मध्यरात्रीच्या दरम्यान आपल्याला बघायला मिळेल. या ठिकाणी पावसाचा येलो अलर्ट सुद्धा ठिकठिकाणी बघायला मिळणार आहे. त्यानंतर मित्रांनो दक्षिणेकडे दौंड आहे, करमाळा, इंदापूर, बारामती, सोबतच पंढरपूर, बार्शी, सोलापूर आणि तुळजापूर आणि अतिदक्षिणेकडचा जर परिसर म्हणजेच यामध्ये इंदी आणि जत हा जेवढा पण पश्चिम महाराष्ट्राचा दक्षिणेकडचा परिसर असणार आहे या भागामध्ये हलक्या ते मध्यम पावसाच्या सरी आपल्याला ठिकठिकाणी बघायला मिळतील. दक्षिणेकडे पावसाचा जोर कमी होत जाईल. तर दौंड, बारामती, इंदापूर, करमाळा, बार्शी या दरम्यान मध्यम पावसाचा अंदाज रात्री आणि मध्यरात्रीच्या दरम्यान आपल्याला बघायला मिळणार आहे. त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी आपला जो पश्चिम महाराष्ट्र सोबतच मराठवाड्याचा दक्षिणेकडचा परिसर असणार आहे, म्हणजेच माजलगाव आहे, त्यानंतर परळी आहे, कैज आहे, लातूर आहे, पेठ, धाराशिव, बार्शी, तुळजापूर या दरम्यानच्या परिसरामध्ये सुद्धा हलक्या ते मध्यम पावसाच्या सरी ठिकठिकाणी आपल्याला विखुरलेल्या स्वरूपात बघायला मिळतील. या परिसरामध्ये सर्वदूर पावसाचा अंदाज राहणार नाही, परंतु ठिकठिकाणी आपल्याला हलक्या ते मध्यम पावसाच्या सरी बघायला मिळतील. सोबतच मित्रांनो नांदेड वाघला आहे, परभणी आहे, सोबतच अहमदपूर, उदगीर, देगलूर, बसव कल्याण आणि बिदार या दरम्यानच्या परिसरामध्ये सुद्धा किंवा रिमझिम पावसाचे ढगाळ वातावरण आपल्याला बघायला मिळेल. जोरदार पावसाचा अंदाज या परिसरामध्ये आपल्याला जास्त बघायला मिळणार नाही, किंचितच एक दोन ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज किंवा मध्यम पावसाच्या सरी बघायला मिळतील, परंतु या भागामध्ये आपल्याला रिमझिम स्वरूपाच्या पावसाचे वातावरण रात्री आणि मध्यरात्रीच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. त्यानंतर मित्रांनो कोकण किनारपट्टीत जर बघायचं झालं म्हणजे जो ना उत्तरेकडचा भाग आहे यामध्ये नाशिक आहे, इगतपुरी आहे, त्यानंतर मनमाड या परिसरामध्ये जोरदार ते मुसळधार पावसाचा अंदाज रात्री रात्रीच्या दरम्यान आपल्याला बघायला मिळेल. तर वाडा, पालघर, डहाणू, सिल्वासा या परिसरामध्ये सुद्धा हलक्या ते मध्यम पावसाचे वातावरण आपल्याला बघायला मिळेल. तर दक्षिणेकडे म्हणजेच कल्याण व डोंबिवली, मुंबई आहे, खोपोली आहे, पुणे, खेड, जुन्नर या भागामध्ये विखुरलेल्या स्वरूपात मध्यम पावसाचे वातावरण दुपार रात्री आणि संध्याकाळच्या दरम्यान बघायला मिळेल. तर दक्षिणेकडे गोरेगाव, चिपळूण, सातारा सोबतच रत्नागिरी, कोल्हापूर, राजापूर सोबतच कोडोली, सांगली, कराड, विटा, वडूज, सातारा हा जेवढा पण कोकण किनारपट्टीचा अतिदक्षिणेकडचा आणि मध्यभागचा परिसर आहे या भागामध्ये विखुरलेल्या स्वरूपात मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आपल्याला बघायला मिळणार आहे. जास्त करून पावसाचा जोर कोडोली, सांगलीच्या दरम्यान सोबतच चिपळूण, गोरेगावच्या दरम्यानच्या परिसरामध्ये पावसाचा जोर वाढलेला बघायला मिळू शकतो. तर इतर भागामध्ये मध्यम पावसाचे वातावरण आपल्याला रात्री आणि मध्यरात्रीच्या दरम्यान बघायला मिळेल. मित्रांनो दक्षिणेकडे निपणी, रायबाग, त्यानंतर गोकाक आहे, जामखांडी आहे, वैजापूर आहे, जत आहे या परिसरामध्ये रिमझिम पावसाचे वातावरण आपल्याला रात्री आणि मध्यरात्रीच्या दरम्यान बघायला मिळेल. त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी मराठवाडा सोबतच जो विदर्भाचा परिसर आहे या भागामध्ये जर बघायचं झालं तर रात्रीच्या दरम्यान म्हणजेच जो उत्तरेकडचा भाग आहे यामध्ये अकोला आहे, खामगाव आहे, चिखली आहे, सोबतच अकोट आहे. या परिसरामध्ये जोरदार पावसाचा अंदाज ठिकठिकाणी आपल्याला विखुरलेल्या स्वरूपात बघायला मिळेल. तर कारंजा, वाशिम, त्यानंतर लोणार, बुलढाणा, सैलू, हिंगोली, नांदेड, वाघला, उमरखेड, पुसद या दरम्यानच्या परिसरामध्ये हलक्या पावसाचा अंदाज राहील. तर यवतमाळ, पांढरकवडा, ताडोबा, चंद्रपूर आणि राजुरा या भागात सुद्धा हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज रात्री आणि मध्यरात्रीच्या दरम्यान राहील. तर विदर्भाचा उत्तरेकडचा भाग अमरावती, अचलपूर, वरुड, आर्वी, कोंढाली, वर्धा, नागपूर सोबतच उमरेड, भंडारा, घोटी, संसार हा जेवढा पण उत्तर विदर्भाचा परिसर असणार आहे या भागामध्ये हलक्या पावसाचे ढगाळ वातावरण आपल्याला रात्री आणि मध्यरात्रीच्या दरम्यान बघायला मिळेल. तर पूर्व पूर्व विदर्भामध्ये म्हणजेच भंडारा, गोंदिया, वारशिवनी, डोंगरगड, अंबागड चौकी सोबतच कापसी आहे, भामरागड, अहेरी, गडचिरोली, देसाईगंज हा जेवढा पण पूर्व विदर्भाचा परिसर असणार आहे या भागामध्ये हलक्या पावसाचे ढगाळ वातावरण विखुरलेल्या स्वरूपात ठिकठिकाणी आपल्याला बघायला मिळेल. या भागामध्ये पावसाचा जोर जोर आपल्याला जास्त करून बघायला मिळणार नाही, परंतु हलक्या पावसाच्या सरी बघायला मिळू शकतात.
एकंदरीत जर बघायचं झालं मित्रांनो, राज्यातील बहुतांश भागामध्ये खास करून पश्चिम महाराष्ट्र, कोकण किनारपट्टी आणि विदर्भाचा आणि मराठवाड्याचा उत्तरेकडचा परिसर या भागामध्ये पावसाचा जोर आपल्याला ठिकठिकाणी वाढलेला बघायला मिळत आहे. तर काही ठिकाणी खास करून विदर्भामध्ये पावसाचा जोर कमी देखील होताना बघायला मिळत आहे. तर हा होता दिनांक नऊ जुलै रात्री आणि मध्यरात्री दरम्यानचा संपूर्ण राज्यातला हवामानाचा थोडक्यात अंदाज. तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्कीच करा. धन्यवाद.